नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे आध्यात्मिक लेख, दिपज्योतीचे रहस्य. दीपज्योती अंधकारावर विजयाचा मंत्र. भारतीय संस्कृतीत दीप ही केवळ उपासनेतील एक वस्तू नाही, तर ती ज्ञान, त्याग व शुद्धतेचे प्रतीक आहे. जेव्हा आपण देवापुढे दीप प्रज्वलित करतो, तेव्हा प्रत्यक्षात आपण आपल्या अंतःकरणातील अंधकार दूर करण्याची प्रार्थना करतो. शास्त्र संदर्भ: तमसोमा ज्योतिर्गमय, बृहदारण्यक उपनिषद 1.3.28. अंधकरणातून प्रकाशाकडे ने हीच उपनिषदांची प्रार्थना. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दनम दीपो हरतु मे पापम दीपज्योती नमोस्तुते. अर्थात दीपज्योती ही परब्रह्म आहे, तीच श्री जनार्दन आहे. हा दीप म्हणजे माझे पाप नष्ट करो. दीपातील तत्वज्ञान. 1. तेल म्हणजे घृत, जीवनातील पुण्य, संस्कार व सद्गुण. 2. वात, साधकाचे चित्त, हे जे परमात्म्याशी एकरूप होण्यास सज्ज होते. 3. ज्योत, आत्मप्रकाश जो परमप्रकाशात विलीन होतो. 4. दीपाचा त्याग भाव. तेल संपतं, वात जळते, पण प्रकाश इतरांना देते. हा खरा आध्यात्मिक संदेश आहे. दीपज्योतीचे आध्यात्मिक संदेश. 1. सत्याचा प्रसार. ज्योत लहान असली तरी अंधकार दूर करते. 2. एकाग्रतेचा धडा. ज्योत सदैव वर वर जाते. साधकानेही लक्ष परमात्म्याच्या दिशेने ठेवावे. 3. निर्मळता. धुराविना तेजस्वी ज्योत म्हणजे शुद्ध साधना. 4. त्याग व सेवा. स्वतः वितळून इतरांना प्रकाश देणे म्हणजेच साधना. संत वाङ्मयांचा आधार. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्योतीचे जेवढे थेंब तेवढे ब्रह्माचे कण. म्हणजे प्रत्येक दीपज्योती ही ब्रह्मप्रकाशाचीच अनुभूती आहे. तसेच संत तुकाराम महाराज म्हणतात, जळी स्थळी अणुसे अणु तिथे वसे नारायणू. म्हणजे अगदी लहानशी ज्योतही परमात्म्याच्या अस्तित्वाची साक्ष देत असते.
म्हणूनच देवापुढे लावलेली ही दीपज्योती केवळ पूजेचा एक भाग नाही, तर ती जीवनाचा प्रकाश, साधनेचा मार्गदर्शक आणि आत्मज्ञानाचा दीपस्तंभ आहे. लेखक ॲडव्होकेट विकास एस. भाले. श्री स्वामी समर्थ.